हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर व्हिडिओच्या सुरुवातीलाच ना मला तुमच्यासोबत काही बोलायचं आहे. दोन दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ पोस्ट केलेला की बायकांच्या मेंटल हेल्थसाठी जबाबदार कोण? आपली मेंटल हेल्थ चांगली ठेवणं हे आपल्या हातात आहे. म्हणजे समोरच्याच्या बोलण्याला आपण किती महत्त्व द्यायचं किंवा ते किती आपल्या मनाला लावून घ्यायचं ते आपल्यावर डिपेंड असतं. आणि आपण आपली मेंटल हेल्थ ही कशी मेंटेन ठेवू शकतो याविषयी मी त्या ब्लॉगमध्ये थोडीशी तुमच्यासोबत चर्चा केली होती. तर त्या दिवशी ना संध्याकाळी मला माझ्या एका मैत्रिणीचा फोन आला. ॲक्च्युली खूप जवळची मैत्रीण माझी, आणि बोलली, तू तर ब्लॉगमध्ये बोलली की आपण दुसऱ्यांचं बोलणं मनाला लावूनच घ्यायचं नाही, पण म्हणाली स्नेहा एक सांग की दररोज तेच ते बोलल्या जात असेल, पोक केल्या जात असेल किंवा विनाकारण आईवडिलांचं नाव घेतल्या जात असेल, आपण दबून राहावं म्हणून विनाकारण आईवडिलांना काही बोलल्या जात असेल, तर म्हणजे किती दिवस ते मनाला लागणार नाही किंवा किती दिवस कसं ते म्हणजे मनापासनं कसं दूर ठेवता येईल, डोक्यात ते विचार कसे येणार नाहीत नाही, कारण दररोज जर तेच घडत असेल तर. आणि तिचं हे बोलणं ना म्हणजे खरंच होतं, अगदी हंड्रेड पर्सेंट खरं होतं. असं होतं खूप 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 ठिकाणी असं होतं. आणि दररोजचं असेल ना तर कधी ना कधी मनात ते निगेटिव्ह विचार येतातच. आणि त्यावर माहिती आहे का मी खरंच निशब्द झाले, म्हणजे काय बोलावं खरंच, कारण दररोजचं ते असेल तर क म्हणजे खूप विचित्र परिस्थिती असते माहिती आहे का. ज्या गो ज्या बायका ह्या गोष्टी सहन करतात ना हे त्यांनाच माहीत असतं फक्त. तर मी तिला सरळ सरळ माहिती आहे का यावर तीन पर्याय सुचवले. एक तर सरळ इग्नोर करायचं, अगदी ती व्यक्ती बेडरूममध्ये असेल तर सरळ हॉलमध्ये निघून जायचं किंवा सरळ आपल्या कामाला लागायचं, नको असलेली cleaning काढायची, नको असलेले कामं करायचे, पण म्हणजे त्या व्यक्तीच्या जितकं दूर राहता येईल ना तितकं दूर राहायचं, सरळ त्यांना इग्नोर करायचं. दुसरा पर्याय म्हणजे हाच की जास्तीत जास्त स्वतःला बिझी ठेवायचं. जितकं आपण बिझी राहू ना तितकं ना म्हणजे, आणि बिझी राहायचं म्हणजे पाठीला जुंपल्यासारखं म्हणजे कामच करत राहायचं असं त्याचा अर्थ नाही बरं का. बिझी अशा गोष्टीत राहायचं की ज्याने आपलं मन जे आहे डायव्हर्ट झालं पाहिजे, आपल्या डोक्यात येणारे जे विचार आहेत ना ते डायव्हर्ट झाले पाहिजे. असं काहीतरी क्रिएटिव्ह करायचं, जे आपल्या हॉबीज असतील की पेंटिंग असेल, क्राफ्टिंग असेल, जे काही असेल ना ते करायचा प्रयत्न करायचा. त्याने काय होतं म्हणजे आपल्या डोक्यात हे जे विचार चालू असतात ना ते दुसऱ्या विचारांमध्ये कन्वर्ट होतं. किंवा कधी आपण जेव्हा एखादी पेंटिंग करत असू तर आपल्या डोक्यातनं लगेच ते विचार यायला लागतात की ही पेंटिंग अजून कशी सुंदर मला करता येईल, कलर कॉम्बिनेशन काय घेऊ, कसं करू.
तर अशा बऱ्याच गोष्टी असतात किंवा गार्डनिंग असेल तर त्यातही आपण खूप काही क्रिएटिव्ह करू शकतो. तर अशा प्रकारे ना आपण आपले विचार जे आहे डायवर्ट करू शकतो. या सर्व गोष्टीतून जर निघायचं असेल ना तर खरंच म्हणजे काही ना काही असे उपाय करावे लागतीलच. आणि तिसरा पर्याय मी तुम्हाला सांगते, म्हणजे तुम्हाला पटेल किंवा न पटेल, पण सरळ सरळ म्हणजे जे काही मनात आहे ना ते भाळ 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 बोलून मोकळं व्हायचं. आपल्या जर मनात गोष्टी राहिल्या ना, खरंच सांगते त्याचे इतके भयंकर दुष्परिणाम आहेत ना, त्यातून आपल्याला खूप काही मेंटल आजारसुद्धा होऊ शकतात आणि भयंकर असे परिणाम आपल्या शरीरावर, आपल्या मुलाबाळांवर, घरावर, सर्वच गोष्टीवर होतात. त्यामुळे म्हणजे अति झालं ना, ऐकायचं ऐकायचं एका लिमिटपर्यंत, पण अति झालं ना, कारण काही काही लोकांना माहिती आहे का सवय असतं, जोपर्यंत आपण ऐकतो ना तोपर्यंत ऐकवतातच, जोपर्यंत दबतो ना तोपर्यंत दाबायचाच प्रयत्न करतात. ज्या दिवशी आपण त्यांना एकदा तरी उत्तर देणं खरंच गरज असतं, ज्या दिवशी तुम्ही त्यांना उत्तर द्याल ना तर त्यांचा अर्धा आवाज हा आपोआप दाबला जातो. सो मी तरी या विचाराची आहे, मी तिलाच ते तिलाही मी हे सजेस्ट केलेलं आहे. सो असू द्यात, खूप म्हणजे खूप निगेटिव्हिटी येते या सर्व गोष्टींनी. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सो तर बघा, आपण दररोज घर क्लीन करतो, पण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्याच्या क्लिनिंगकडे आपलं लक्षही जात नाही. जसा हा झाडू अगदी घराचा काना कोपरा स्वच्छ करायला आपल्याला मदत करतो, पण याची क्लिनिंग आपण कधी करतो का? तर बघा, जर तुमच्याकडे असा गालाचा वगैरे झाडू असेल ना तर हा वॉशेबल असतो आणि मी तरी सजेस्ट करेल तुम्ही अशा प्रकारचे झाडू यूज करा, कारण यातनं डस्टही पडत नाही आणि वॉशेबल असतात. आणि हा जो आहे ना हा ॲडजस्ट पण होतो, छोटा पण होतो, मोठा पण होतो, त्यामुळे हा खरंच खूप युजफुल झाडू आहे. तर नक्कीच म्हणजे मी तुम्हाला म्हणेल की गालाचा हा झाडू तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि दर आठवड्याला याला तुम्ही मस्त वॉश करू शकता. तसे जो आपला साधा झाडू असतो बघा, त्याने cleaning व्यवस्थित होत नाही किंवा केसं वगैरे ना येत नाहीत. या झाडूमध्ये सर्व केसं वगैरे अटकून येतात, त्यामुळे घर अगदी स्वच्छ होतं आणि आठवड्यातून आपण त्याला असं स्वच्छ करू शकतोच. आणि आत्ता बघा, हा जो दिवा आहे ना मस्त क्लीन केलेला आहे. गणपतीमध्ये मी हा दहाही दिवस म्हणजे अखंड दिवा तेवत ठेवलेला होता, त्यामुळे दुसऱ्याच दिवशी क्लीन केला बरं का, मस्त क्लीन झालेला आहे. पण तरी त्याचे काही असे पार्ट असतात ते क्लीन होतच नाही. जसं जिथे आपण वात लावतो ना ते लगेच क्लीन होत नाही. सोबतच या दिव्यावर भरपूर डिझाईन आहे, त्याचा मधला भाग जो असतो ना त्या डिझाईनचा तोही आपण क्लीन करू शकत नाही हाताने. त्यावेळेस मी काय करते, गरम पाण्यामध्ये मस्त एक निंबू असं कापून टाकते, त्यामध्ये थोडंसं विम लिक्विड किंवा कोणतंही डिटर्जंट टाकते आणि तो दिवा मस्त पंधरा मिनटं गरम पाण्यातनं उकडू देते. म्हणजे त्यात जी काही डिझाईन वगैरे आहे ना ती सर्वच्या सर्व व्यवस्थित त्या निंबाच्या रसाने आणि डिटर्जंटने ना क्लीन होते. तर आता मी ते उकळायला ठेवलेलं आहे, तोपर्यंत बघा भांडे लावून घेत आहे. आणि ही आहे भांड्यांची रॅक.
भांडे ठेवायचं टोपलं, सॉरी. आणि आपण दररोज भांडे यामध्ये ठेवतो, लावतो, ठेवतो, काढतो, पण या रॅककडे आपलं खरं सांगा कधी लक्ष जातं का? आणि ही रॅकही क्लीन असणं खरंच, सॉरी, हे टोपलंही क्लीन असणं खूप जास्त गरजेचं असतं, कारण सतत म्हणजे पाण्याचा सोबत याचा संपर्क येत असतो. आपण ओली भांडे ठेवतो त्यामध्ये आणि ते साचून साचून ना थरावर थर साचतात आणि ना थोडा चिकटपणा येतो त्याला किंवा डाग लागतात आणि खूप भयंकर होऊन जातं. बघा तुम्ही कधी टच करून बघा खालच्या भागाला. तर हे टोपलंही माहिती आहे का दोन तीन दिवसातून नाही तरी वीकली क्लीन होणं गरजेचं असतं. आणि याकडे ना आपलं खरं सांगा लक्ष असतं का? म्हणजे महिन्यातून कधीतरी केलं तर केलं आपण हे, पण हेही दर आठवड्याला आपल्याला क्लीन करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण आपली घासलेली स्वच्छ भांडी यामध्ये ठेवत असतो तेव्हा हे टोपलंसुद्धा स्वच्छ असणं खूप जास्त गरजेचं असतं. आणि बघा जो आपला बेसिंगचा नळ असतो, काम झालं की आपण मस्त त्यावर असं हाताने पाणी ओततो आणि आपला म्हणजे सॅटिस्फाईड असतो आपण की आपण हा नळही क्लीन केला. तरी बघा त्यावर किती जास्त घाण ही साचलेली असते, कारण आपण स्वयंपाक करतानाचे हात त्याला लागतात, पिठाचे, ऑइलचे आणि भरपूर गोष्टींचे हात आपण त्याला लावत असतो. पण क्लीन करायची जेव्हा वेळ येते, मला तरी सवय आहे भांडे घासून झाले की ओंजळीने त्यावर पाणी टाकते आणि क्लीन करते. पण आठवड्यातून एकदा मात्र मस्त अशी ताराची घासणी घेते, सॉरी प्लास्टिकची घासणी घेते आणि त्याने हा नळ आणि तो पूर्ण पाईपच क्लीन करून घेते. आपण जे आपले वॉश बेसिंग असतो किंवा बाथरूममधले नळ वगैरे असतात ते कसं दररोज क्लीन नाही केलेत ना तरी चालतात, पण किचनचा हा जो नळ आहे ना हा दोन तीन दिवसातून आठवड्यातून क्लीन होणं खूप गरजेचं असतं. कारण त्याचप्रमाणे ही भांडी बघा, ही आपली दररोजच्या वापरातली असतात आणि आपण दररोज इतर भांड्यांप्रमाणे यांना घासून ठेवून देतो, पण यांच्या खालच्या साईडला हे तांबं किंवा पितळ म्हणाल ते लागलेलं असतं आणि ते आपण क्लीन करतो का तर नाही. आणि त्यामुळे ना ती म्हणजे अगदी नव्यासारखी दिसत नाही, कारण आपण ती इतर भांड्यांसारखी वरवर घासत असतो. तर मी काय करते, जे आपले असे निंबू असतात जे आता म्हणजे सुकलेले आहेत, यूज होणार नाही, तर त्यावर मीठ घेते आणि बघा फक्त हलक्या हाताने त्यावर असं फिरवते की ती भांडे अगदी चमकायला लागतात. आणि तुम्हाला दाखवते बघा, दोन दोन भांड्यांमधला डिफरन्स लगेचच तुमच्या लक्षात येईल. दोन्हीही भांडे मी घासून ठेवलेली, स्वच्छ केलेली होती, पण बघा थोडेसे एफर्ट्स घेतले आणि ते भांडं किती नव्यासारखं दिसत आहे. सो माझ्याकडे असे तीन चार भांडे आहेत, तर ते सर्वच मी आता क्लीन करून घेते आणि मस्त पुसून ठेवून देते.
आणि अशी cleaning केली ना खरंच म्हणजे खूप छान वाटतं. आपण नेहमी cleaning करत असतो, पण ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना ह्या त्यातून नेहमी निसटतात आणि त्याचा इम्पॅक्ट हा खरंच दिसत असतो बरं, लगेच लक्षात नाही येत, पण लक्ष देऊन बघितलं ना तर ह्या गोष्टींमुळे मग आपलं ना इतकं व्यवस्थितशीर ते दिसत नाही. सो चला तर आता बघा, हा जो दिवा आहे मी गरम पाण्यामध्ये ठेवला होता आणि दहा मिनिटात आता मी त्याला बाहेर काढलेला आहे बघा. आणि त्याच्या डिझाईनमध्ये किंवा वर बघा ओम वगैरे आहे, पुन्हा जिथे वात लावतो तो भाग आहे तिथे खूप काळं झालेलं होतं आणि गरम पाण्यामुळे काय झालं ते पूर्ण ना असं निघालेलं आहे, आधीच अगदी सैलसर झालेलं आहे. आता मी फक्त थोडंसं विम जेल घेतलं घासणीवर आणि अगदी हलक्या हाताने ते सर्व घासून काढून घेणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये आपला ना दिवा अशा प्रकारे क्लीन होतो. आणि जेव्हाही मला खास करून दिवे वगैरे तांब्या पितळेचे क्लीन करत असतात ना तर नेहमी मी याच प्रोसिजरने क्लीन करत असते, कारण जिथे बारीक काम झाले केलेलं असतं, डिझाईन असतात ना त्या ती वस्तू ना मग हाताने क्लीन करायला खूप जड जाते. तुम्ही ब्रशचा जरी उपयोग केला ना तरी थोडी जास्त मेहनत लागते, पण असं उकळत्या पाण्यात त्याला दहा मिनटं उकळवलं ना तर जी काही घाण, डस्ट, ऑइलीनेस आणि जळकट मळकटपणा असतो ना तो सर्व निघून जातो आणि अगदी कमी वेळेत तुमचं जे वस्तू आहे मस्त अगदी चमकायला लागते. तर इथे बघा माझा हा लॅम्प मी म्हणजे क्लीन करून ठेवलेला लॅम्प पुन्हा मस्त असा क्लीन केला आणि आता खरंच हा म्हणजे खऱ्या अर्थाने क्लीन झालेला आहे. अशा हनीच्या बॉटल बघा आपल्या सर्वांकडेच असतात आणि आपल्याला काचेच्या बॉटल्स म्हणा, जार म्हणा वापरायलाही खूप आवडतं, मलाही खूप आवडतं. आणि त्यासाठीच जे हनीचे जार असतात ना हे रिकामे झाले की ते मस्त क्लीन करून म्हणजे मी वाटच पाहत असते कधी रिकामं होते आणि कधी मी यामध्ये काहीतरी स्टोअर करते किंवा याचं काहीतरी डेकोर आयटम तयार करते. पण माहिती आहे का त्याचं हे जे स्टिकर असतात ना खूप जास्त स्टिकी असतात आणि निघायला खरंच खूप त्रास होतो. तर बघा आता मी दिवा क्लीन केला ना तर त्याचं जे गरम पाणी होतं त्यामध्येच ही बॉटल फक्त दहा मिनटं भिजवून ठेवली आणि बघा फक्त हातानेच पूर्ण तो कागद जो होता, स्टिकर जे होतं ते निघून आलं. पण तरी माहिती आहे का त्याचं जे स्टिकीनेस असतं ना ते इझिली निघत नाही. त्यासाठी एकतर तुम्हाला ताराची घासणी घा घ्यावी लागेल आणि ताराच्या घासणीने काय तर वरखरडे वरखडे पडतात. सो इथे मी काय करत असते, मस्त अशी टीप देते तुम्हाला. आता आपलं जे नेल रिमूव्हर असतं ना थोडंसं कापसावर घ्या आणि त्याच्या मदतीने सर्व जो स्टिकीनेस असतो ना अगदी म्हणजे अगदी इझिली क्लीन होऊन जातो.
आणि आतनं असं ब्रशच्या मदतीने ती बॉटल बघा क्लीन होते. अगदी म्हणजे पाच ते दहा मिनटं लागतात या गोष्टीला, म्हणजे ती पाण्यात भिजून ठेवण्यापासून बरं का, नाहीतर अगदी दोन मिनटात अगदी क्लीन होऊन जाते ही. गरम पाण्यात नाही, तुम्ही थंड जरी पाण्यात ठेवलं ना तरी स्टिकर इझिली मग रिमूव्ह होतं. आणि नेल रिमूव्हरच्या मदतीने सर्व जो काही स्टिकीनेस आहे ना तोही तुम्ही काढून घेऊ शकता. आता बघा, कुकर आपण दररोज क्लीन करत असतो. हाही कुकर माझा घासून क्लीन केलेला आहे, तरी तो पूर्णतः क्लीन होत नसतो, कारण काळेपणा हा इझिली निघत नाही. तर मी काय करते, आठवड्यातून दोन तीनदा तरी पितांबरीने मस्त आतून घासून क्लीन करते. पितांबरीने घासल्यावर तो अगदी चमकायला लागतो, मस्त असा क्लीन होतो. किंवा मग जेव्हा आपण कुकर लावतो ना त्यामध्येच मी अर्ध निंबू खालच्या पाण्यामध्ये टाकते, त्यानेही कुकर मस्त क्लीन होतो. तर आता बघा, गॅसची शेगडी तर आपण सकाळ संध्याकाळ दोन्हीही टाईम मस्त घासून क्लीन करतच असतो. आणि बघा माझी ही शेगडी तुम्हाला किती क्लीन दिसत आहे, पण आपण शेगडीचा जो आतला भाग आहे, खालचा भाग आहे तो क्लीन करायला मात्र नेहमीच विसरतो. तोही क्लीन असणं गरजेचं आहे, कारण आपण शेगडीवर जेव्हा काम करतो तेव्हा काही अन्नाचे कण, कधी दूध उतू जातं, कधी चहा, तर म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात आणि त्या खालच्या साईडला ना काही ना काही प्रमाणात तरी साचत असतात आणि त्यावर मग बॅक्टेरिया, कीटाणू, कॉक्रोचेस खूप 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 व्हायला लागतात. त्यामुळे ना हा खालचा भागही आठवड्यातून किमान दोन वेळा तरी स्वच्छ हा व्हायलाच पाहिजे. तर मी तरी आठवड्यातून दोनदा हे करायचा प्रयत्न करते. सकाळी मला वेळ नाही मिळाला तर रात्रीच्या रुटीनमध्ये तरी मी ते ॲड केलेलंच आहे. रात्री मी शेगडी जी आहे ती अशी आतून बाहेरून सर्वीकडनं क्लीन करून घेते आणि ते क्लीन करून घेणं आपल्या हेल्थच्या दृष्टीने खरंच खूप जास्त गरजेचं असतं. सो चला, तुमच्यासोबत बोलता बोलता माझी बरीचशी cleaning ची कामं झालेली आहेत, कारण ह्या अशा गोष्टी आहेत माहिती आहे का, नेहमी आपण निग्लेक्ट करतो, इग्नोर करतो, कारण वरवर क्लीन झालेले असतात आणि छान दिसत असतात. पण बघा, आपण थोडेसे एफर्ट्स घेतले की त्यामध्ये नंतर जो बदल दिसतो ना तो खूप मोठा असतो. सो चला तर फ्रेंड, आता व्हिडिओ इथेच संपवते आणि आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. सो पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तो बाय, टाटा.